नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha पॅटर्न Academy वर. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी गट ड करिता जे काही 680 पदं जे निघाले होते त्यांचे हॉल तिकीट आलेले आहेत आणि त्यांचे हॉल तिकीट आल्यावर आता परीक्षा तर होणारच, तर त्या GMCच्या जागेसाठी आपली एक जागा फिक्स करण्यासाठी आपले लेक्चर नक्की करा आणि हे प्रश्न तुमच्या खरोखर महत्त्वाचे ठरणार आहेत, तर हे प्रश्न बघून घ्या. यातील पहिला प्रश्न पहा. पहिला प्रश्न म्हणतो आहे, भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? भारतात आशियातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोठे उभारण्यात आलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रेवा मध्य प्रदेश या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न पहा, खालीलपैकी ओडिशा राज्यातील खारफुटी वनांचे ठिकाण ओळखा. खालीलपैकी ओडिशा राज्यातील खारफुटी वनांचे ठिकाण ओळखायचे आहे, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 भीतरकणिका हे आहे. काय आहे? भीतरकणिका, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, महाराष्ट्रात केळी उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा अग्रेसर आहे? सोपा क्वेश्चन आहे, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 जळगाव जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 4 बघा, ग्रीन पीस ही संघटना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहे? ग्रीन पीस ही संघटना खालीलपैकी कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 पर्यावरण या घटकाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, रेरू कुतू हा रिकामी जागाचा कला प्रकार आहे. रेरू कुथू हा रिकामी जागाचा कला प्रकार आहे, म्हणजे कोणत्या राज्याचा कला प्रकार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 तामिळनाडू राज्याचा कला प्रकार आहे. जसं महाराष्ट्राची आपली लावणी आहे त्याचप्रमाणे तो त्या प्रकारचा एक कला प्रकार आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर सहावा प्रश्न बघा, जागतिक अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जागतिक अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 रोम, म्हणजे रोम कुठे आहे? इटलीला आहे, लक्षात ठेवायचं आहे. रोम इटली या ठिकाणी आहे जागतिक अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय. क्रमांक 7 बघा, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही, लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, महाराष्ट्रातील मानव धर्म सभा या संस्थेचे संस्थापक कोण होते? महाराष्ट्रातील मानव धर्म सभा या संस्थेचे संस्थापक कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 दादोबा पांडुरंग तर्खडकर हे होते. यांना मराठी व्याकरणाचे, ठीक आहे, मराठी भाषेचे पाणिनी सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? पाणिनी, लक्षात ठेवायचं आहे. पाणिनी हे हा शब्द सुद्धा लक्षात ठेवायचा आहे, विचारला जाऊ शकतो, पाणिनी म्हणतात, लक्षात ठेवा. त्यानंतर 9 बघा, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? महाराष्ट्रातील सर्वात लहान हे असणारे राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर हे मुंबई उपनगरमध्ये असलेल्या बोरिवली या ठिकाणी स्थित आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रायगड जिल्ह्यामध्ये आहे. कर्नाळा रायगड जिल्ह्यामध्ये आहे. याच्यामध्ये कन्फ्युज व्हायचं काही कारण नाही. पालघरमध्ये अर्नाळा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. पालघरमध्ये काय आहे? अर्नाळा. तर अकोला येथे अकोला या ठिकाणी नरनाळा किल्ला आहे. कोणता? नरनाळा, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील अमात्य यांचे काम काय होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील अमात्य यांचे काम काय होते? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 जमा खर्च पाहणे हे होते. प्रश्न क्रमांक 12 बघा, महाराष्ट्र राज्यात सर्वात लांब नदी कोणती आहे? महाराष्ट्र राज्यात सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी नदी आहे. या गोदावरी नदीची लांबी 668 किलोमीटर कुठे आहे? महाराष्ट्रामध्ये आहे. तर भारतामध्ये, इंडिया असं लिहून देतो, भारतामध्ये 1450 किलोमीटर इतकी आहे. तर ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 13 बघा, ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे रिकामी जागा राज्यांच्या तटवर्ती भागात पाऊस पडतो. ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे रिकामी जागा राज्याच्या तटवर्ती भागात पाऊस पडतो. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 तामिळनाडू राज्याच्या तटवर्ती भागामध्ये ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे पाऊस पडत असतो. प्रश्न क्रमांक 14 बघा, विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावलेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 थॉमस एडिसन यांनी लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 15 बघा, भारतातील पर्यावरण शिक्षण केंद्र कोठे आहे? भारतातील पर्यावरण शिक्षण केंद्र कोठे आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 अहमदाबाद गुजरात या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 16 बघा, ऊर्जा मापनाचे MKS, ऊर्जा मापनाचे MKS पद्धतीत एकक कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 ज्यूल हे एकक आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याच्या सीमा महाराष्ट्र राज्याच्या सीमेला लागत नाही? खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याच्या सीमेला लागत नाही? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 आंध्र प्रदेश या राज्याची सीमा लागत नाही. कारण लागत होती, पण कारण काय आहे? आंध्र प्रदेश मधून हा तेलंगणा वेगळा निर्माण झाला म्हणून आंध्र प्रदेशची लागत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या शहरामध्ये आहे? मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या शहरामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 नागपूर या ठिकाणी आहे. मित्र हो, नागपूर जिल्हा तुम्ही पुरेपूर वाचून ठेवायचा आहे. हा जिल्हा वाचून ठेवा, कारण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या जिल्ह्यासाठी विचारले आहे, तर जिल्हा विशेष तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. प्रश्न क्रमांक 19 बघा, प्रथम संस्कृत व्याकरण पुस्तक अष्टाध्यायी हे कोणी लिहिले आहे? प्रथम संस्कृत व्याकरण पुस्तक अष्टाध्यायी हे कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पाणिनी यांनी लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, यापैकी कोणत्या पदासाठी निवडणूक घेतली जाते? यापैकी कोणत्या पदासाठी निवडणूक घेतली जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रपती पदासाठी घेतली जाते. प्रश्न क्रमांक 21 बघा, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीमध्ये झाली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रकूट घराण्याच्या राजवटीमध्ये कैलास मंदिराची स्थापना झाली आहे.
प्रश्न क्रमांक 22 बघा, कस्तुरी मृग प्रकल्प कधी सुरू झाला? कस्तुरी मृग प्रकल्प कधी सुरू झालेला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 1974 साली सुरू झालेला आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, केवलादेव राष्ट्रीय उद्यान रिकामी जागासाठी प्रसिद्ध आहे. केवलादेव राष्ट्रीय उद्यान रिकामी जागासाठी प्रसिद्ध आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 पक्षी प्रजातीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, भारताच्या उत्तरेला कोणती पर्वतरांग आहे? मित्र हो, भारताच्या उत्तरेला कोणती पर्वतरांग आहे असा हा प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 हिमालय ही पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, रिडल्स इन हिंदुझम या पुस्तकाचे लेखक कोण होते? रिडल्स इन हिंदुझम या पुस्तकाचे लेखक कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. प्रश्न क्रमांक 26 बघा, खालीलपैकी कोणत्या ठेवीवर बँक व्याज देत नाही? खालीलपैकी कोणत्या ठेवीवर बँक व्याज देत नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 चालू ठेवीवर बँक कर्ज देत नसते. प्रश्न क्रमांक 27 बघा, खालीलपैकी कोणत्या धातूपासून बनवलेल्या वस्तू चुंबकाकडे आकर्षित केल्या जातात? खालीलपैकी कोणत्या धातूपासून बनवलेल्या वस्तू चुंबकाकडे आकर्षित केल्या जातात? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए यापैकी सर्व म्हणजे कोबाल्ट, निकेल आणि लोखंड ही सर्व वस्तू चुंबकाकडे आकर्षित केल्या जातात. क्रमांक 28 बघा, ग्राहक संरक्षण कायदा रिकामी जागामध्ये पास करण्यात आला. ग्राहक संरक्षण कायदा रिकामी जागामध्ये पास करण्यात आला. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 1986 रोजी पास करण्यात आला. प्रश्न क्रमांक 29 बघा, पैशाच्या ठिकाणी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता आहे त्याला पैशाची रिकामी जागा असे म्हणतात. अर्थशास्त्राचा प्रश्न आहे, पैशाच्या ठिकाणी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता आहे त्याला पैशाची रिकामी जागा असे म्हणतात. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 क्रयशक्ती असे म्हणत असतात. प्रश्न क्रमांक 30 बघा, खालीलपैकी कोणता जिल्हा अमरावती प्रशासकीय विभागात येत नाही? खालीलपैकी कोणता जिल्हा अमरावती प्रशासकीय विभागामध्ये येत नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वर्धा जिल्हा येत नाही. बघा मित्रांनो, नागपूरच्या म्हणजेच नागपूर जिल्ह्यावर अनेक प्रश्न विचारलेले आहेत, नागपूर प्रशासकीय बद्दल अनेक प्रश्न विचारलेले आहेत. ही प्रश्नपत्रिका तुम्हाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड याकरिता हे प्रश्न खूप महत्वाचे ठरणार आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आपण सराव करून घेत असतो, तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि दररोज सराव प्रश्न संच सोडवून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन प्रश्नासह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.